परभणी घटना, संविधान प्रेमींचा तीव्र निषेध मोर्चा, शासनाला मागण्यांचे निवेदन सादर. धुळे, 26 डिसेंबर 2024. परभणी येथील संविधान प्रेमी वडार समाजाच्या विद्यार्थ्याचा पोलीस कोठडीत झालेल्या मृत्यूच्या निषेधार्थ आज धुळे जिल्ह्यात संविधान प्रेमी व आंबेडकरी समाजाने मोठ्या प्रमाणावर मोर्चा काढला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निवेदन सादर करत आंदोलनकर्त्यांनी आपल्या प्रमुख मागण्या शासनाकडे मांडल्या. सोमनाथ सूर्यवंशी, संविधान प्रेमी वडार समाजाचा उच्चशिक्षित विद्यार्थी, याचा पोलीस कोठडीत मृत्यू झाल्याचा आरोप आहे. पोलिसांनी अत्याचार करत पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप करत या प्रकरणात संबंधित पोलिसांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड व त्यांच्या सहकाऱ्यांवर खुनाचा IPC 302 atrocity व इतर गुन्हे दाखल करून प्रकरण जलदगती न्यायालयात चालवावे. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना 1 कोटी रुपयांची आर्थिक मदत व एका सदस्याला शासकीय नोकरी देण्यात यावी. परभणीतील घटनेनंतर आंदोलनात सहभागी झालेल्या आंबेडकरी कार्यकर्त्यांवरील गुन्हे मागे घेण्यात यावेत. संविधान व महापुरुषांची विटंबना रोखण्यासाठी कठोर कायदा, देशातील सामाजिक सलोखा राखण्यासाठी अशा घटनांसाठी स्वतंत्र कायदा तयार करावा. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याबद्दल जाहीर माफी मागावी किंवा त्यांना पदावरून हटवावे. परभणी घटनेची सखोल चौकशी करण्यासाठी मागासवर्गीय सदस्यांचा समावेश असलेली विशेष तपास पथक SIT स्थापन करावी. मोर्चातील नेत्यांनी संविधान व महापुरुषांच्या विटंबनेचा निषेध करत न्यायासाठी एकत्र लढण्याचा निर्धार व्यक्त केला. संविधानाच्या संरक्षणासाठी आमचा लढा अखंड राहील, असे आंदोलनकर्त्यांनी स्पष्ट केले. धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निवेदन सादर झाल्यानंतर समाजाच्या मागण्या मान्य करण्याची विनंती करण्यात आली. याप्रकरणी पुढील पाऊल शासनाच्या उत्तरावर अवलंबून असेल, असे आंदोलनकर्त्यांनी सांगितले. संपूर्ण राज्यात या घटनेने संतापाची लाट उसळली असून समाजातील विविध घटकांनी एकत्र येत या लढ्याला पाठिंबा दिला आहे.
जय भीम, जय संविधान. आज दिनांक 26 डिसेंबर रोजी धुळे जिल्ह्यातून परभणी येथील झालेल्या घटनेच्या निषेधार्थ व देशाच्या पार्लमेंटमध्ये देशाचे गृहराज्यमंत्री अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या उद्गाराच्या निषेधार्थ आज संपूर्ण धुळे जिल्ह्यातून आंबेडकरी समाजाने एकजूट दाखवून एक विशाल व हजारोच्या संख्येने महिला बंधूंनी सहभागी होऊन आंबेडकरी एकतेचं जे आज दर्शन घडवलेलं आहे, त्याच्याबद्दल मी सर्वांचा अगोदर आभार मानतो. आज देशामध्ये बघितलं गेलं तर बहुतांश SC, ST, OBC, NT यांनाच टार्गेट केले जाते. आज तसेच यांना टार्गेट केलं जातं. आज परभणीमध्ये जी घटना घडलेली आहे ती काही अशी अनावधाने घडलेली घटना नसून ती सुनियोजित अशी घटना होती. भारतीय संविधानाची जी प्रास्ताविका होती ती प्रास्ताविकाची तोडफोड होत असताना सोमनाथ सूर्यवंशी या संविधान प्रेमीने तिचे चित्रीकरण केले होते व ते चित्रीकरण त्याच्याजवळ असल्या कारणाने पोलीस प्रशासनाने त्याला विशेषतः टार्गेट केले व त्याला मरेपर्यंत बेदम मारण्यात आले. म्हणजे एक प्रकारे त्याचं कांड घडवण्यात आलं व ज्या व्यक्तीने संविधानाच्या प्रास्ताविकाची विटंबना केलेली होती त्याला माथे फिरू म्हणून त्याच्यावर एक साधारणसा ॲट्रॉसिटी ऍक्टचा गुन्हा दाखल केलेला आहे. तर माझे असे म्हणणे आहे की परभणी जे प्रशासन आहे, जिल्हा प्रशासन आहे, या जिल्हा प्रशासनावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण की संविधानाची तोडफोड व ॲट्रॉसिटी ऍक्टचा कुठलाही संबंध येत नसतो. संविधान हे देशाचं आहे. देशाच्या संविधानाची विटंबना करणाऱ्याला देशद्रोह म्हणून त्याला घोषित केलं पाहिजे व त्याला भर चौकामध्ये फाशी अथवा गोळ्या घातल्या पाहिजे, अशा मताचा मी आहे. आज जो मोर्चा निघालेला आहे त्या मोर्चाच्या संदर्भात मी थोडक्यात सांगू इच्छितो की धुळे शहरामध्ये आज आंबेडकरी समाज हा वेगवेगळ्या पक्षामध्ये विखुरला आहे, पण सामाजिक प्रश्नासाठी तो एकत्र येण्यासाठी थोडा धजवतो. परंतु आज जे ऐक्याचं दर्शन घडवलेलं आहे, कोणी बघितलं नाही, पक्ष पार्टीचा हा मोर्चा नव्हता, हा फक्त आंबेडकरी समाजाचा व संविधान प्रेमी, संविधानाला मानणाऱ्या लोकांचा हा मोर्चा होता. आज आपल्याला दिसून आलं का मोर्चामध्ये असंख्य लोक सहभागी झालेले दिसून आले व मोर्चा शांततेने हा पार पडलेला आहे. आज एका शिष्टमंडळाने कलेक्टर साहेब व पोलीस अधीक्षक साहेब यांना लेखी स्वरूपाचं निवेदन दिलेलं आहे. समाजातील ज्येष्ठ जे पण कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात आबालवृद्धांनी देखील सहभाग नोंदवलेला आहे. तसेच MIMचे आमदार नासिर पठाण यांनी देखील, सॉरी नासिर पठाण जिल्हाध्यक्ष यांनी देखील या मोर्चामध्ये आपल्या पक्षातर्फे त्यांनी पाठिंबा दिलेला आहे व त्यांनी जय भीम.